दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, आज श्री दत्त सेवा साधनेमधील तिसरी सेवा. आज तिसऱ्या दिवशीची सेवा आपण जाणून घेणार आहोत. दत्तगुरूंची प्रत्येक सेवा ही दिव्य असते आणि दत्त भक्तांच्या इच्छा, स्वप्न, मनोकामना पूर्ण करणारी असते. भक्तांना कठीण काळात मार्ग दाखवणारी असते. भगवान श्री दत्तात्रय हे परम दयाळू आहेत. मनापासून त्यांचा धावा जर केला, त्यांच्या सेवा जर केल्या तर भक्तासाठी ते तात्काळ धावून येतात आणि भक्तासमोरील संकट क्षणामध्ये दूर करतात. श्री दत्त भक्तांनो, आजची तिसऱ्या दिवसाची ही जी तिसरी सेवा आहे, ही सेवासुद्धा अत्यंत शक्तिशाली आणि दिव्य अशीच सेवा आहे. ही सेवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी केली जाते आणि जीवनामध्ये जर एखादं मोठं संकट आलं असेल तर ते संकट निवारण्यासाठीही ही सेवा केली जाते. ही सेवा केल्याने घरामध्ये धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर अखंडपणे राहतो. पैसा अनेक मार्गाने घरामध्ये येतो. अखंडितपणे लक्ष्मी प्राप्त होते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, अशी या सेवेची महती आहे. सोबतच आयुष्यामधली सगळ्या प्रकारची संकटं दूर करण्यासाठी सुद्धा ही सेवा खूपच प्रभावी आहे. ही सेवा म्हणजे तुम्हाला सर्व काही देणारी अशी श्री दत्तगुरूंची सेवा आहे. ज्याप्रमाणे श्री गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्यासमोरील कितीही मोठे संकट असले तरीसुद्धा ते दूर होते किंवा मनातील इच्छा पूर्ण होते. गुरुचरित्र पारायण करणे म्हणजे साक्षात दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे आजची सेवा देखील तशीच आहे. अनेक दत्त भक्तांना श्री गुरुचरित्र पारायण ही सेवा करायची इच्छा असते, पण वेळेअभावी ते शक्य होत नाही. मनात आहे पण वेळेमुळे जमत नाही. भाव असतो, भक्ती असते, श्रद्धा असते, विश्वास असतो, फक्त वेळ नसतो. म्हणून अनेक भक्त गुरुचरित्र पारायण करू शकत नाहीत. पण श्री दत्त भक्तांनो, आजची जी सेवा आहे ती सेवा केली तर तुमच्या मनातील श्री गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा पूर्ण होईल. ही सेवा केल्याने तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण केल्याचेच पुण्य प्राप्त होईल. या सेवेने तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी राहू शकेल आणि संकटाचा नाश होईल आणि सर्व सुखे तुम्हाला प्राप्त होतील.
7 दिवसांची ही उच्च कोटीची प्रभावशाली सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि अनुभवा श्री दत्तगुरूंची अमाप कृपा. तर ही 7 दिवसांची सेवा केल्यामुळे तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य प्राप्त होईल आणि दत्त महाराजांची कृपादृष्टीही प्राप्त होईल. श्री दत्तात्रेयांची कोणती सेवा आपल्याला 7 दिवस करायची आहे ते आता पाहूया. त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर दत्त भक्तांनो, आपल्याला 7 दिवस दत्त बावन्नी या संकटमोचक स्तोत्राची प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने 100% तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य प्राप्त होते. तर ही सेवा कशी करायची, या स्तोत्राचे पठण कसे करायचे ते पहा. ही जी सेवा आहे ही सेवा आपला गुरुवारच्या दिवशीच सुरू करायची आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नानादी उरकून स्वच्छ कपडे परिधान करा. रोजची तुमची नित्यसेवा जी आहे ती सेवा करून घ्या आणि नित्यसेवा झाल्यानंतर दत्त बावन्नी या सेवेला सुरुवात करा. एक लाकडाचा पाट घ्या, त्यावर पिवळे वस्त्र टाका, त्या पाटावर श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. त्यानंतर बाजूला कलश मांडा, म्हणजे एक तांब्या घ्या, त्यात पाणी ठेवा, त्यात 1 रुपयाचे नाणे टाका, एक लाल सुपारी काही दुर्वा त्या पाण्यामध्ये टाका आणि नागवेलीची 5 पाने तांब्याच्या काठावर ठेवून त्यावर एक श्रीफळ ठेवा. अशा प्रकारे कलश मांडणी झाल्यावर 2 नागवेलीची पाने घेऊन त्यावरती गणपतीची सुपारी मांडा. हार, फुले, गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि प्रसादासाठी पेढा किंवा कोणताही गोड पदार्थ घ्या आणि यानंतर यथायोग्य श्री दत्तगुरूंची पूजा करा. धूप अगरबत्ती लावा, तुपाचा दिवा लावा आणि उजव्या हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करा. आणि संकल्प करतावेळी तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे. आणि ही जी 7 दिवसांची सेवा आहे ती सेवा तुम्ही कोणत्या कारणासाठी कशासाठी करता आहात, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा मनोकामना त्या ठिकाणी दत्तगुरूंना सांगायची आहे. आणि इच्छा दत्तगुरूंना सांगून झाल्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आणि प्रार्थना करताना म्हणायचे की हे दत्तगुरू, मी ही सेवा श्रद्धेने विश्वासाने करत आहे. माझ्या या सेवेमध्ये कोणतेही विघ्न येऊ देऊ नका आणि माझी ही सेवा पूर्ण होण्यासाठी तुमचा कृपाशीर्वाद असू द्या. आणि मग हातातील जे पाणी आहे ते पाणी ताटामध्ये टाका. श्री दत्त भक्तांनो, या स्तोत्राचे पठण करताना धूप अगरबत्ती लावा आणि तुपाचा दिवा अखंड चालू ठेवा. कुलदेवतेचा आशीर्वाद घेऊन दत्तगुरूंचे दर्शन घेऊन पाठाला सुरुवात करा.
श्री दत्त भक्तांनो, एक दत्त बावन्नी पाठ करायला सरासरी 4 ते 5 मिनिटे लागतात. आपल्याला 7 दिवसामध्ये 52 पाठ करायचे आहेत आणि हे 52 पाठ करणे म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य प्राप्त करून घेण्यासारखेच आहे. या दत्त बावन्नी स्तोत्रामुळे आपलं मन आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं, आनंदी राहतं, घरामध्ये सुख, शांती, समाधान राहतं, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते. दत्त बावन्नी म्हणजे काय, तर श्री दत्तात्रय महाराज आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या वेगवेगळ्या लीळांचे सुंदर भक्तिमय केलेले वर्णन आहे. ही सेवा अखंडपणे 7 दिवस केल्यामुळं श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य तर प्राप्त होतंच, शिवाय आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहते, घरावर कोणतेही संकट दत्तकृपेने येत नाही आणि दत्त महाराज प्रसन्न होऊन आपल्या घरावर अखंडित आशीर्वाद देत राहतात. ज्याही घरात दत्त बावनी स्तोत्राचे पारायण केले जाते त्या ठिकाणी संकट, दुःख, अडचणी कधीच थांबत नाहीत आणि त्या घरावर दत्तगुरूंचा कृपाआशीर्वाद कायम राहतो. तर ही सेवा करताना गुरुवारीच ही सेवा सुरू करा आणि श्री दत्तगुरूंच्या शक्तीचा अनुभव घ्या. तर श्री दत्त भक्तांनो, ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि त्यामुळं अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्की येईल. आजची ही तिसऱ्या दिवसाची सेवा तुम्हाला आवडली का हे नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करायला मात्र विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.